नांदुरा शहरातील जुने कॉटन मार्केटमध्ये घाणीचे साम्राज्य, विकासाच्या नावाखाली खोदले मोठमोठे खड्डे. नांदुरा शहरातील जुनी कृषी उत्पन्न बाजार समिती ही शहराच्या अतिशय मध्यवर्तीचे ठिकाण असून याच मार्केटमध्ये तालुक्यातील शेतकरी आपल्या शेतात पिकवलेला माल विक्रीसाठी आणत असतो. म्हणून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे असणाऱ्या मार्केटमध्ये आता घाणीचे साम्राज्य पाहायला मिळत आहे. याच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकासाच्या नावावर मोठमोठे खड्डे खड्डे खोदण्यात आले, परंतु सदरचे काम हे बेकायदेशीररित्या असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला होता. त्यामुळे सदरचे काम हे बंद पडले असून या खोदलेल्या ख मोठमोठ्या खड्ड्यात आता पावसाचे पाणीच पाणी साचले आहे. यामुळे येथे येणाऱ्या शेतकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याकडे संबंधित प्रशासन लक्ष देणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. या सर्व समस्येचा आढावा आज सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता घेण्यात आला आहे.